आलो साहेब, आम्हाला पाणीचा लई त्रास आहे साहेब. आम्हाला म्हातारा म्हातारी कसं करावं, कसं इकत पाणी कसं घ्यावं, कसं खावावं, आम्ही कसं जगावं साहेब? तुम्ही एवढे विचार करणार गेला, एवढी कोटूस
नागलगाव तांड्यातील नागरिकांना पाणी टंचाईच्या झळा. दोन कोटी साठ लाखांची योजना मंजूर होऊनही हंडाभर पाण्यासाठी महिलांची भटकंती. उदगीर तालुक्यातील नागलगाव ग्रामपंचायतीला दोन कोटी साठ लाखांची पाणीपुरवठा योजना मंजूर होऊनही नागलगाव तांड्यातील नागरिकांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. सोमला काशीराम तांडा, मारुती तांडा, राघोबा तांडा, रंगवाड तांडा, बोरतळा तांडा, भीमा तांडा, टिकाराम तांडा, चवळे तांडा या तांड्यातील नागरिकांना उन्हा उन्हात पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. महिलांना हातपंपावर रात्र जागून काढावी लागत असली तरी हातपंपाला पाणीच येत नसल्याने सोमला काशीराम तांडा येथील महिलांनी पंधरा एप्रिल रोजी मंगळवारी दुपारी एक वाजता माध्यमांसमोर संताप व्यक्त केलाय.
पैसा येऊन आम्हाला कशाचं का सोय आहे साहेब? हा म्हातारी म्हाताऱ्या सारा रात्र इथं आम्हाला दिसना काही नाही. इथं कसं येऊन पाणी भरावं? इथं दिवसामध्ये एक एक दोन दोन बारी लागणार गेल्या साहेब इथं आम्हाला हापशावर. सारा रात्र हापशावर बसलाला आम्ही कसं माळ चढावं? माळ तर बघा तुम्ही, माळ बघून सांगा आम्हाला. लई पाणीचा त्रास म्हणजे लई त्रास आहे आम्हाला साहेब. सारा रात्र येऊन तिथं भाकरी करून खावं, सारा इकडं हापसावर येऊन बसावं, सारा रात्र हापशावर धिंगाणा धिंगाणा. किती घागरी किती काय आहे साहेब इथं बघा तुम्ही. आम्हाला सोयी करा साहेब, तुमचा हात जोडून पाया पडता, पाणीचं सोयी करा आम्हाला, काही नका तुमचं परी पाणीचं सोयी करा.
एवढं पाण्याची सोय झाल्यावर आम्हाला दुसरं काहीच लागणार. एवढं पाण्याचं मंजूर झालं तरी बी आम्हाला पाण्याची सोय नाही. रातभर हापशावर येऊन बसावं लागते. चार चार माणसं हापस हापशिल्यावरच पाणी येऊ लागले आम्हाला. पियाला पाणीसुद्धा भेटणार गेले. कुठं तळा नाही, कुठे हिर नाही, बोर नाही, काहीच नाही आम्हाला. दुसरं काही लागणार. एवढं पाण्याची सोय करून द्या आम्हाला. एवढं पाण्याची सोय होऊन बी आता ह्या टायमावर इकत पाणी किती घ्यावं, मजुरी करावं आणि इकत पाणी किती घ्यावं, आम्हाला पुराठा पडते का एवढं पाणी? ह्या पाण्याचंच ताप आहे साहेब आम्हाला, दुसरं काहीच नाही.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.